नमस्कार, KDM न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत हे श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी समोरचा रोड आहे, कॉलेज समोरील वर्दळ आहे. याच ठिकाणी जगदाळेमामा हॉस्पिटल आहे सर्वात मोठे. या ठिकाणी नगरपालिकेच्या रस्त्यावर साठलेले पाणी तुम्ही पाहत आहात. असा काही मोठाही असा पाऊसही झालेला नाही, तरीसुद्धा या ठिकाणी साचलेलं पाणी हे बार्शीकरांना होणारा त्रास यातून कधी सुटका मिळेल असे नागरिकाची विचारणा होत आहे. बार्शी नगरपालिकेच्या श्री शिवाजी महाविद्यालय या समोरील रस्ता या ठिकाणी साठलेलं पाणी तुम्ही पाहत आहात. तुम्ही पाहू शकता गाड्या जाताना आणि येताना पाण्यातून. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाणी काढण्यासाठी कुठला मार्ग काढणार याचीही नागरिक नगरपालिकेला विचारणा करत आहेत. चला हवंय. कॉलेज रोडवर तळ्याचे स्वरूप आलेले दिसत आहे. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी शैक्षणिक संकुल या समोरील हा रोड आहे. तुम्ही पाहू शकता साठलेले पाणी. या पाण्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणारे बार्शीचे नागरिक, बार्शी तालुक्यातील नागरिक.